आज या ठिकाणी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं उदगीर येथे कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात संपन्न झाली. भारतीय दलित पॅन्थरचा झंझावात लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, कारण जो सरकार निकम्मी है वो सरकार हमारी नहीं. या महाराष्ट्रातच नव्हे, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानानुसार आम्हाला जे शैक्षणिक, आर्थिक, राजकीय आणि सेवेतील जे आरक्षण दिलेलं आहे, त्या आरक्षणावर येथील सत्ताधारी गदा आणत आहेत आणि आमच्या अतिक्रमा आरक्षणावर अतिक्रमण करत आहेत. या ठिकाणी आमच्या या एस सीच्या नावाचं जे आरक्षण आहे, आरक्षणाच्या नावाचं जे ताट आहे, ते ताट आमच्यासमोर हिसकावून घेतलं जात आहे. या ठिकाणी त्याची लढाई आम्हाला आता लढावी लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सत्तेत जाऊ देत नसतील तर आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे आणि संघर्षासाठी संघटित होणं गरजेचं आहे, एकजूट होणे गरजेचं आहे. इथले प्रस्थापित आणि राजकीय लोक आम्हाला मूर्ख बनवत आहेत आणि मूर्ख बनवून सत्तेत जाऊन आम्हाला फसवत आहेत. म्हणून आता आम्ही भारतीय दलित पॅन्थरने ठरवलं आहे, त्यांच्या फसवेगिरीला आता आमचा भारतीय दलित पॅन्थरचा कार्यकर्ता बळी पडणार नाही. आम्ही भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता प्रशिक्षित आणि शिक्षित बनवणार आहोत. त्यांना खरे खोटे सत्य हे सगळं आम्ही समजावून सांगणार आहेत. यापुढं कुणाची फसवेगिरी आम्ही चालू देणार नाही, कुणाची दादागिरी आम्ही चालू देणार नाही. या ठिकाणी आमच्या आरक्षणासाठी आम्ही लढायला तयार आहोत, संघर्षासाठी आम्ही तयार आहोत. या ठिकाणी उदगीर येथे होणाऱ्या बैठकीसाठी अनेक जणांनी अनेक अडथळे केले, भारतीय दलित पॅन्थरचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु लक्षात असू द्या, इथल्या राजकर्त्यांना, इथल्या प्रस्थापितांना या ठिकाणी जाहीर जाहीर आवाहन करू इच्छितो की भारतीय दलित पॅन्थर एकमेव बाबासाहेब आंबेडकरांची संघटना आहे. पोटातली पोटातली आणि डोक्यातली ही संघटना आहे. या संघटनेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कराल तर तुमची गाठ आमच्याशी आहे, हे लक्षात असू द्या. तुम्ही कितीही पॅन्थरचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर पॅन्थरचा आवाज दबणार नाही, उलट पॅन्थरचा आवाज वाढत जाणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी या बसवेश्वर महाराजांना साक्षी मानून मी आपणास जाहीरपणे सांगू इच्छितो की आपण भारतीय दलित पॅन्थरचा आवाज रोकाल, खबरदार, लक्षात असू द्या. हा इशारा या ठिकाणी देतो. जय भीम, जय भारत.